अंबरनाथमध्ये महिलेची हत्या करणाऱ्याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहुल भिंगारकर असं त्याचं नाव असून आर्थिक वादातून त्याने महिलेची हत्या केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. अंबरनाथ पूर्वेतील उड्डाणपुलाच्या बाजूला भीमनगरकडे उतरणाऱ्या पायऱ्यांवर सीमा कांबळे नावाच्या महिलेची आज दुपारच्या सुमारास चाकूने भोसकून हत्या करण्यात आली होती. ही हत्या राहुल भिंगारकर या तरुणाने केल्याची बाब पोलिसांच्या तपासात समोर आली. पोलिसांनी राहुल याला ताब्यात घेतलं असून त्याच्या अटकेची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्याला उद्या न्यायालयासमोर हजर केलं जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सीमा कांबळे या 42 वर्षीय मृत महिलेसोबत राहुल यांचे आर्थिक देवाणघेवाणीचे संबंध होते आणि त्यातूनच त्यांनी ही हत्या केल्याची माहिती अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये सीमा कांबळे, वय 42 वर्ष, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमाफशी प्राथमिक जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले हे हत्या आहे. आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न दिल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि FIR दाखल करण्याची कारवाई चालू आहे.